देवानंद भाऊ पवार यांच्या नेतृत्वात ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं सहावं वर्ष. पालखीमध्ये दोनशे पंचवीस महिला पुरुष सहभागी. मेहकर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रीय काँग्रेस समन्वयक देवानंद पवार हे राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी असून मेहकर मतदारसंघामध्ये विकास कामाबरोबरच सामाजिक उपक्रम राबविण्यात अग्रेसर असतात. माणसातच देव पाहणारे देवानंद पवार यांनी गत सहा वर्षांपासून हिवरा खुर्द ते आळंदी ते पंढरपूर अशी पायदळवारी संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सुरू केली. त्यांची सुकन्या ॲडव्होकेट माधुरी देवानंद पवार या सप्तशृंगी महिला अर्बनच्या अध्यक्ष असून अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतात. गरिबांना मदतीचा हात देत असतात. मागील महिन्यातच मेहकर तालुक्यातील बोथा येथील अनाथ बेघर कुटुंबाला देवानंद पवार फाउंडेशन वतीनं स्वतःच्या खर्चानं घर बांधून दिलं. एवढंच नाही तर सहा महिने पुरेल इतका किराणा आणि धान्य सुद्धा दिलं आणि शब्द दिला की यापुढे देखील मला कळवा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. देवानंद पवार हे यात्रांमध्ये अन्नदान करत असतात, पिण्याच्या पाण्याची सोय करत असतात. उटी येथील एका गरीब कुटुंबाच्या लग्नाचा जेवणासहित खर्च लग्न सोहळा पार पडला. हाकेला धावून येणारा माणूस म्हणून देवानंद पवार यांची ओळख आहे. या पायदळी वारीमध्ये दोनशे पंचवीस महिला पुरुष आहेत. पायदळ वारी चालू असताना कुठे जेवणाची व्यवस्था केली असते त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारची कागदपत्रवाळी पडून घाण होऊ नये म्हणून स्वच्छता मोहिमेसाठी पंचवीस ते तीस तरुण पालखीमध्ये आहेत. पालखीच्या दर्शनासाठी येणाऱ्यांमध्ये गरजू व्यक्ती शोधून त्यांना आर्थिक मदत सुद्धा करत आहेत. जानेफळ जिल्हा परिषद सर्कलमधील अनेक गावातून पाच ते सहा लोक पालखीत सामील असून या सर्कलमधून दोनशे पंचवीस जण या पालखीमध्ये सहभागी झाले आहेत. देवानंद पवार यांच्या धार्मिक उपक्रमाबद्दल संपूर्ण मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचं कौतुक होत आहे. बुलढाणा करिता मुख्य संपादक Gajanan Dutonde.